रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. रोह्यातील मुख्य रस्त्यावरील व्यापाराच्या वाढीव बांधकामामुळे रोह्यातील मुख्य रस्त्याचं रुंदीकरण झालेलं नाही. रोह्यातील होतकरू तरुण त्यामुळे कैलासवासी अमोल मोरे याला डिवायडरला आदळून त्याचा दुर्दैवी अपघात होऊन तो मृत्युमुखी पावला आहे. त्यामुळे रोह्यात पूर्णतः शोकाकुलता पसरली आहे. अमोलच्या अशा प्रकारे जाण्यानं कुटुंबियांवर आणि मित्रपरिवारावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. पण हे होऊन सुद्धा रोहा प्रशासन आणि रोहा बांधकाम विभाग याकडे कानाडोळा करताना दिसतोय. जवळपास 2 वर्ष होत आली, परंतु अजूनही मुख्य रस्त्याचं काम मंद गतीनं सुरू आहे. व्यापाऱ्यांच्या वाढीव बांधकामावर कारवाई अजूनही कोणत्याही स्वरूपाची होताना दिसत नाहीये, तर रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलेलं नाहीये. पावसाळा तोंडावर येऊन सुद्धा रस्त्यालगत असलेल्या गटारांचं काम अजूनही सुरू झालेलं नाही. ही तर एक चिंतेची बाबच आहे. होऊन गेलेल्या लोकसभा आणि विधानसभा म्हणजेच खासदारकी आणि आमदारकीच्या निवडणुकीत तटकरे कुटुंबियाकडून रोह्यात सुसज्ज हॉस्पिटल, डॉक्टर चिंतामणराव देशमुख सभागृह, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा नगरी, रोह्याचे मुख्य रस्त्यावर हनुमान टेकडीवरून नेकलेस नजारा, रोह्याच्या मुख्य प्रवेशद्वार, रोहा मल्टीप्लेक्स चित्रपटगृह, रोह्यातील ऐतिहासिक श्री मारुती मंदिर असे अनेक मुद्दे उपस्थित करून रोहेकरांना आश्वासित केलं होतं. तटकरेंवर विश्वास ठेवून रोहेकर जनतेनं त्यांना भल्या मोठ्या फरकानं विजयी सुद्धा केलाय. परंतु त्यांनी दिलेल्या आश्वासनांचा त्यांनाच विसर पडलाय की काय, असा प्रश्न रोहेकरांना पडलेला आहे.